सव्वीस जानेवारी निमित्त भव्य फेस्टिवल धमाका. पाच दिवस फायद्याचे, पाच दिवस भरपूर खरेदीचे. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा. काठपदर सिल्क साडी दोनशे नव्याण्णव पासून, सिल्क चुडीदार थ्री पीस तीनशे एकोणपन्नास पासून, कॅज्युअल शर्ट दोनशे एकोणपन्नास पासून, सिगार पॅन्ट एकशे एकोणपन्नास पासून यासह असंख्य ऑफर्स भरपूर व्हरायटीत उपलब्ध. दोन हजार सातशेच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट ऑफर सव्वीस जानेवारी ते तीस जानेवारीपर्यंत आमच्या सर्व मिनी स्टोअरमध्ये उपलब्ध. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
लग्न समारंभात घोड्यांचा ट्रेंड, हलगीच्या तालावर नाचणारा घोडा पाहण्यासाठी गर्दी. करवीर तालुक्यातील दुर्गुळवाडी या खेडेगावातील एका लग्न समारंभात आणलेल्या घोड्याचा हलगीच्या तालावरील नृत्य पाहण्यासाठी पै पाहुण्यांनी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं.
पन्हाळा तालुक्यातील तिरपण या खेड्यातील शरद महादेव बनसोडे यांचा घोडा दुर्गळवाडी तालुका करवीर या ठिकाणी लग्न समारंभात आणला होता. हा घोडा हलगी जशी वाजेल त्या तालावर घोडा नाचत होता. तो पाहण्यासाठी लग्न समारंभात आलेले कोल्हापूर शहरातील व ग्रामीण भागातील पै पाहुणे मग्न असताना दिसत होते.
माझे नाव शरद महादेव बनसोडे, मी तिरपणगावचा राहणारा, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. मी हा घोडा वर्षा दोन वर्षापासून सांभाळतो. त्याला ट्रेन करण्यासाठी मी स्वतः व माझ्या दोन मुलांनी मोठं सहकार्य केलं आणि घोडा घ्यायचा यासाठी माझे मित्र अधिक जीवाभावाचे, त्यांचे नाव अवधूत पांडुरंग माने अंबक यांनी मला सहकार्य केलं. त्यामुळेच मी हा घोडा घेऊ शकतो आणि नोकरी केल्यामुळे त्याच त्याचा उदरनिर्वाह व माझाही उदरनिर्वाह हा घोड्यामुळेच लागला आणि त्यामुळे आम्हाला जगण्याचा एक मोठा मार्ग चांगला मिळाला व एक शौक पहिल्यापासून असल्यामुळं आम्हाला तो एक छंदच निर्माण आमच्या मनात झाला. आणि त्याला अगोदर ट्रेन कराय करायच्या अगोदर तो अगदी काही न ट्रेन नसताना जे आम्ही दोघा तिघांनी आमच्या मुलांनी आम्ही जे त्याला प्रॅक्टिसमध्ये घेऊन नाचण्यासाठी शिकवलं, व्हिडिओ के त्या गाण्याचा तलाव त्यांना कसं हलगीच्या तलाव नाचायचं हे शिकवलं. आणि ट्रेन झाल्यानंतर त्याला आम्ही आमच्या गावापासून एक तीन किलोमीटर गावावर पहिले लग्नाचं काम केलं. त्यावेळी आम्हाला गॅरंटी त्याची आली. तेव्हापासून आम्ही त्याला अगदी जीवाभावा सारखाच सांभाळतोय आणि आमची ताकद नसतानाही त्याला आम्ही आमच्या जेवढा जमल तेवढा खुराक आम्ही देतोय. परंतु त्याच्या कामाच्यामुळे आम्हाला भरपूर असं त्याच्याकडून मिळते आणि आम आम्हाला आणि त्याला काही कशाचीही गरज भासत नाही. आता त्या त्यामधून मिळणारा जे इन्कम आहे प्लस त्यांच्या उदरनिर्वाहासाठी व आमच्या घरासाठी चालण्यासाठी प्रपंचासाठी ते पूर्ण आम्हाला एक एकट्यावर अवलंबून घेऊ शकतो. माझ्या घोड्यामुळे मी इतर गावामध्ये प्रसिद्ध झालेलो आहे, तरीसुद्धा आता येणारी जी बाहेरली भाडे वगैरे काय आहेत ते आमच्या मल्हार नाव दिसला घोडा तर मल्हारच्या नावावरच ओळख लागते.
हे एवढं आम्हाला ते त्याच्यामुळे मिळालेलं आहे आणि आम्ही त्याला कधीही विसरू नाही, ते आम्हाला कधीही क- काही कमी करू शकत नाही.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.